हाय हॅलो नमस्कार. तर माझ्या ह्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करते. हा माझा पाडव्याचा ब्लॉग आहे. म्हणजे मी पाडवा गावी साजरा केला हे मला दाखवायचं होतं, पण गावी नेटवर्कचा प्रॉब्लेम असल्यामुळे ना हा ब्लॉग अपलोड करायला खूप उशीर झाला आहे. त्यानंतर मुंबईला आल्याच्या नंतर मला जरा बरं नव्हतं वाटत, त्याच्यामुळे मग व्हॉइस ओव्हर करायला, एडिटिंग करायला जरा टाईमच गेला. तरी ठीक आहे, एवढी सगळी मेहनत केली आहे, व्हिडिओ काढला आहे, म्हणजे एडिटिंग केलं आहे, तर म्हटलं चला उशिरा का होईना जरा आपण टाकूया, ज्यांना कोणाला आवड असेल ते बघतील. तर खरं तर गावी सण साजरं करणं म्हणजे ना एक वेगळाच आनंद असतो, ते मी तुम्हाला पुढे सांगतेच. सकाळी माझ्या सासऱ्यांना बाहेर कीर्तनाला जायचं होतं, त्याच्यामुळे त्यांनी सकाळीच घोडी वगैरे उभारून घेतली होती. मग सकाळी त्यांना घाई असल्यामुळे ना आम्ही त्यांना घोडी उभारून दिली आणि मग आम्ही नंतर तयारी करून बाकी जे काही आपलं घर आहे, दरवाजा, उंबरा, म्हणजे ज्या काही आपल्या लक्ष्मी त्याची आम्ही नंतर पूजा केली. मग ते घरी आले होते, त्यानंतर सगळेजण छान असं तयार झालं आणि त्याच्यानंतर मग पूजा करायला घेतली. सगळ्यात अगोदर तर ना पाडवा म्हटलं तर साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त असतो, त्यामुळे ह्या शुभ मुहूर्तावरती ज्या काही घरातील आपल्या वस्तू असतात किंवा ज्या काही आपण लक्ष्मी मानतो त्यांची छान अशी पूजा केली पाहिजे. गावी पाडवा का साजरा करावा, तर ह्या घोडीकडे बघा. ही जी घोडी आहे ही अगदी घरापेक्षा उंच गेलेली आहे. तर ही उंच गेलेली घोडी का उभारतात गावी माहिती आहे का? तर जे घरापेक्षा उंच गेलेली घोडी आहे ना, त्या उंच घोडीकडे बघून आपली म्हणजे जी काही मनातली आपली इच्छा असतात, मनातली आपली शिखरं असतात, ती या घोडीप्रमाणेच उंच जावेत म्हणून घोडी घरापेक्षा उंच असते. हे सगळं जे आहे ना ते मुंबईच्या ठिकाणी किंवा शहराच्या ठिकाणी आपल्याला अनुभवायला नाही भेटत, कारण आपले घरं असतात, अगदी छोटीशी खिडकी असते किंवा दरवाजा असतो, तिथे आपल्याला छोटीशी घुडी उभारायला लागते आणि तिथे तर आपली घुडी दरवाजापेक्षा उंचही जात नाही. त्याच्यामुळे गावी जी आपण गुढीपाडवा साजरा करतो किंवा ज्या ह्या पारंपरिक पद्धती असतात ह्या साजऱ्या करतो, ह्यांचा आनंद खरं तर गावच्या ठिकाणीच घ्यायला भेटतो. पण असो, आपण मुंबईच्या ठिकाणी किंवा शहरामध्ये राहूनही आपल्या ज्या सांस्कृतिक पद्धती आहेत किंवा आपले जे मराठमोळं जीवन आहे हे आपण जगण्याचा म्हणजे सगळं साजरा करण्याचा प्रयत्न करतो, हेही आपल्यासाठी खूप आहे. त्यानंतर बघा घोडीची पूजा झाली, नंतर आपली लक्ष्मी म्हणजेच आपल्या घरातील गाड्या असतील, गॅस असेल किंवा बऱ्याचशा आपल्या घरामध्ये अशा महत्त्वाच्या वस्तू असतात ज्यांना आपण लक्ष्मी स्वरूपात पाहतो, तर ह्या शुभ मुहूर्तावरती ना त्याही सगळ्यांची पूजा करायची असते. तर इथे मी माझ्या सासऱ्यांची छोटी गाडी आहे तिचीही पूजा करून घेतली. ह्या वर्षी एक गोष्ट मिसिंग आहे, दरवर्षी मी गाड्यांसाठी म्हणजे छान असे हार वगैरे बनवते, घरासाठी तोरण बनवते, पण गावी ना आम्हाला फुलं भेटलेच नाहीत, त्याच्यामुळे म्हणजे हार काय गाडीला ह्या वर्षी घालायला भेटलेच नाहीत. असो, पाडव्याच्या दिवशी चाफ्याच्या फुलांना खूप महत्त्व असतं. तर गावच्या ठिकाणी चाफ्याचे फुलं म्हणजे पाहिजेत तेवढे भेटतात. तर ह्या वर्षी जरी झेंडूचे फुलं भेटले नसले तरी पाडव्याच्या मुहूर्तावरती चाफ्याच्या फुलांना महत्त्व असतं. तर चाफ्याचे फुलं भरभरून भेटले होते आणि तेच चाफ्याचे फुलं ह्या वर्षी गाड्यांना म्हणजे वाहिले. त्यानंतर छान अशी गाडीची पूजा केली. खरं तर हे सगळं करायला ना मला खूप आवडतं, कारण ना म्हणजे पाडवा झाला, दिवाळी झालं, दसरा झाला, म्हणजे हे जे शुभ मुहूर्त असतात ना, अक्षय तृतीया झाली, या शुभ मुहूर्तांवरती आपण घराची, उंबऱ्याची छान अशी पूजा करतो. त्यासोबतच आपल्या लक्ष्मी म्हणजेच गाड्यांची छान अशी पूजा करतो. तर हे गाड्यांची पूजा करणं ना मला छान अशी प्रॅक्टिस झाली. त्याच्यामुळे म्हणजे हे सण आले ना की मला खूप आनंद वाटतो की म्हणजे छान असं तयार व्हायचं, गाडीला छान असे हार बनवायचे, मस्त गाडीची पूजा करायची. तर ह्या सगळ्यामध्ये ना मला खरं तर म्हणजे एक वेगळाच आनंद भेटतो. आणि यावर्षी गावाला पाडवा साजरा करून ना खरंच खूप छान वाटलं. आणि आपली सगळी फॅमिली ज्यावेळेस म्हणजे एकत्र असेल ना त्यावेळेस खरंच खूप छान वाटतं. कारण सणांच्या दिवशी ना सगळ्यांचीच घाई गडबड असते आणि प्रत्येकाकडे काम वाटलेलं असतं. रोज अगदी जरी म्हणजे एका व्यक्तीवरती लोड असला ना तरी सणांच्या दिवशी सगळेजण जबाबदारी वाटून घेतात. कारण प्रत्येकाला माहीत असतं की आज सण आहे, दुपटीने काम असतं. त्याच्यामुळे सग सर्वजण ना म्हणजे आनंदासोबतच कामांचीही जबाबदारी वाटून घेतात. त्याच्यामुळे सगळेजण जर असेल तर खूप छान वाटतं. तसंच म्हणजे आम्ही सगळेजण म्हणजे सासू सासरे गावी होते, त्याच्यामुळे आम्ही ठरवलं की ह्या वर्षीचा पाडवा किंवा नवीन वर्षाची जी सुरुवात आहे ती आपण गावी जाऊन त्यांच्यासोबत म्हणजे साजरा करूया. आणि पाडवा गावी खरंच खूप छान झाला. पिल्लूचाही पहिलाच पाडवा होता. पहिला म्हणजे तिचा पहिला पाडवा होऊन गेलाय, पण अगदी त्यावेळेस ती चार महिन्याची होती. तिला काही म्हणजे त्यावेळेस म्हणजे एवढं तिला समजत नव्हतं. आता कसं बऱ्यापैकी समजतंय, तर तिची मध्ये मध्ये लुडबुड चालू असते, त्याच्यामुळे पहिलाच पाडवा आणि छान असा सर्वांसोबत मस्त असं एन्जॉय केला. माझी इकडे पूजा चालू होती. सासूबाईंनी छान असं पुरणपोळीचं जेवण बनवलं होतं आणि आज माझं जेवणापासून सुट्टी होती आणि बाहेरची जी काही कामं होती ना त्यांची सगळी जबाबदारी माझ्यावरती होती. इथे मी छान अशी पूजा उरकली. त्यानंतर ना प्रिशाच्या बाबांकडे नैवेद्य भरून दिले. गावातल्या सगळ्या देवांसाठी गुढीला नैवेद्य दाखवला. नंतर सर्वांनी छान असं जेवण केलं.